नमस्कार, मी Milind Pagare. आज आपण बघूया इयत्ता नववी विषय गणित आणि यामधील घटक आहे वर्तुळ, उपघटक आहे परिवर्तुळ. आपण त्रिकोणाचं परिवर्तुळ आज काढणार आहोत. आपला त्रिकोण आहे डी एफ आणि यामध्ये डी ही बाजू आपण काढूया फोर पॉईंट टू सेमी. आपल्याला कोन डीचं माप दिलेलं आहे साठ डिग्री. डी बिंदूमधून आपण साठ डिग्रीवर दुसरी बाजू काढली. आपल्याला कोन ईचं माप दिलेलं आहे सत्तर डिग्री. आपण ई बिंदूमधून सत्तर डिग्रीवर तिसरी बाजू काढूया आणि आपला डी एफ हा त्रिकोण या ठिकाणी तयार झालेला आहे. आता आपण ई एफ या बाजूचा लंब दुभाजक काढूया. एफ बिंदूवरून कंस काढूया, कंसाचे छेदनबिंदू जोडूया. डी एफ या बाजूचा लंब दुभाजक काढूया. टी बिंदूमधून कंस काढले, एफ बिंदूमधून आपण कंस काढले. या दोन्ही कंसाचे छेदनबिंदू आपण जोडूया. आपल्याला डी एफ बाजूचा लंब दुभाजक मिळालेला आहे. या दोन्ही लंब दुभाजकांच्या छेदनबिंदूला आपण सी नाव देऊया. आपल्याला सी हा केंद्रबिंदू ठेवून सी एफ या त्रिज्ये इतकं एक वर्तुळ काढायचं आहे आणि हेच आपलं डी एफ या त्रिकोणाचं परिवर्तुळ आहे. डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला या कार्यशाळेसाठी बनवलेलं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनची लिंक मिळेल. आपण हे पी पी टी डाउनलोड करू शकाल. आज इथेच थांबूया. पुन्हा भेटू पुढच्या कार्यशाळेत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.